आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील चुंचाळे शिवार परिसरात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार गस्त करीत असताना गोपनीय माहितीवरून संजीव नगर इंडियन पेट्रोल पंप मागे चुंचाळे शिवार येथे सापळा रचत मेहबूब मुमताज खान, वय 23, राहणार विराटनगर, अंबड लिंक रोड, चुंचाळे शिवार, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्याकडून 30,500 रुपये किमतीचा देशी बनावटीचा पिस्तल व एक जिवंत काडतूस हस्तगत करत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांड बहाले, परवीन वानखेडे, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.